शंभर चाप खरेदीवर दोनशे चाप मोफत मिळतात. याप्रमाणे दोनशे रुपये शेकडा या दराने पाचशे चाप खरेदी करून पाच रुपयास एक या दराने सर्व चाप विकले तर शेकडा नफा किती मिळेल? पर्याय एक एकशे पन्नास टक्के, पर्याय दोन दोनशे टक्के, पर्याय तीन शंभर टक्के, पर्याय चार एकशे पंच्याहत्तर टक्के. शंभर चाप खरेदीवर वीस चाप मिळतात म्हणजे एकशे वीस चाप मिळाले. याप्रमाणे पाचशेवर वीस गुणिले पाच म्हणजे शंभर चाप मोफत मिळतील, म्हणजे पाचशे अधिक शंभर बरोबर सहाशे चाप मिळाले. यावरून आता आपण खरेदी काढू. खरेदी दोनशे गुणिले पाच बरोबर एक हजार रुपये, कारण दोनशे रुपये शेकडा दराने पाच शेकडा चाप खरेदी केले आहेत. यावरून विक्रीची किंमत एकूण सहाशे चाप मिळाले आणि पाच रुपये दराने त्याची विक्री झाली, म्हणून सहाशे गुणिले पाच बरोबर तीन हजार रुपये. यावरून आता आपण नफा काढू. खरेदी एक हजार रुपये, विक्री तीन हजार रुपये. नफा बरोबर विक्रीची किंमत वजा खरेदीची किंमत बरोबर तीन हजार वजा एक हजार बरोबर दोन हजार रुपये. आता आपण शेकडा नफा काढू. शेकडा नफा नेहमी खरेदीवर काढतात, म्हणून शेकडा नफा बरोबर नफा भागिले खरेदी गुणिले शंभर. नफा आहे दोन हजार आणि खरेदी आहे एक हजार, म्हणून दोन हजार भागिले एक हजार गुणिले शंभर. दोन हजारला एक हजारने भागल्यावर उत्तर येतं दोन. अशा प्रकारे अतिसंक्षिप्त रूप देऊन दोन गुणिले शंभर बरोबर दोनशे टक्के हे आहे आपले उत्तर. म्हणजे या व्यवहारामध्ये दोनशे टक्के नफा मिळेल. यावरून आपलं पर्याय आहे दोन.